पुन्हा एकदा स्वागत. बिहारच्या निवडणुकीचा ठाकरेंवरती मोठा परिणाम होणार आहे, कारण बिहारच्या निवडणुकीनं मतचोरीचा मुद्दा निकाली काढलाय. ज्या मुद्द्यावरून महाराष्ट्रामध्ये विरोधक रान उठवत होते त्या मुद्द्यातली हवाच बिहारच्या निकालांनी काढून टाकली आहे. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीमध्ये विरोधक कुठला मुद्दा हाती घेणार? मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या अस्तित्वाची खरं तर परीक्षा आहे. अशा वेळी ठाकरेंची स्ट्रॅटेजी बदलणार का, हा खरा प्रश्न आहे.
वोट चोरी प्रेझेंटेशन नंबर एक, वोट चोरी प्रेझेंटेशन नंबर दोन, वोट चोरी प्रेझेंटेशन नंबर तीन. देशभरात विरोधकांनी तापवलेला मुद्दा वोट चोरी. सगळ्यात आधी राहुल गांधींनी या मुद्द्यावर प्रेझेंटेशन द्यायला सुरुवात केली. राहुल गांधी महाराष्ट्राबद्दल बोलले, कर्नाटकबद्दल बोलले, हरियाणाबद्दल तर हायड्रोजन बॉम्बच फोडला. मतदार यादीतले अनेकांचे फोटो दाखवले, पत्ते दाखवले आणि निवडणूक आयोगाला अनेक प्रश्न विचारले. राहुल गांधींच्याच पावलावर पाऊल ठेवून आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्रात वोट चोरीचं प्रेझेंटेशन केलं. हा मुद्दा आणखी तापवला तो राज ठाकरेंनी. वोट चोरीच्या मुद्द्यावर विरोधकांनी निवडणूक आयोगाची भेटही घेतली, सत्याचा मोर्चा काढला, काढ रे ते कापड म्हणत पुरावेही दाखवले. आता मुख्य मुद्दा असा की राहुल गांधींचा हा वोट चोरीचा मुद्दा सपशेल फेल गेलाय. राहुल गांधी वोट चोरीच्या मुद्द्यावर बोलायला लागल्यानंतर पहिली निवडणूक होती ती बिहार विधानसभेची. वोट चोरीचा मुद्दा या निवडणुकीत जोरदार आपटला. उलट प्रो इन्कम्बन्सी पाहायला मिळाली. गेल्या काही महिन्यांपासून राहुल गांधी वोट चोरीचा मुद्दा लावून धरतायत. बिहारमध्ये काँग्रेसचा पुरता धुव्वा उडालाय. बिहारमध्ये छोट्या पक्षांपेक्षाही काँग्रेसचा परफॉर्मन्स वाईट ठरलाय. काँग्रेसबरोबर तेजस्वी यादवांच्या आरजेडीचंही मोठं नुकसान झालंय. थोडक्यात काय तर राहुल गांधींचा वोट चोरीचा मुद्दा सपशेल फेल झालाय. हायड्रोजन बॉम्बही फुसका निघालाय. तरीही महाराष्ट्रातले विरोधक अजूनही वोट चोरीचेच आरोप करतायत.
एवढी लोकप्रियता होती तर दहा दहा हजार रुपये का घातले त्यांच्या खात्यात? हे कुठली रेवडी वाटली? आणि या याचा सगळा आता पैसे निवडणुकीच्या सरकारी तिजोरीची लूट करून निवडणुकीमध्ये रेवडी वाटून जर निवडणुकांचा निकाल अशा पद्धतीनं फिरवला जात असेल, मतदार याद्यामध्ये घोळ करून निवडणूक निकाल फिरवले जात असतील तर नव्वद टक्के निकाल येणारच.
देशाच्या भवितव्याच्या, देशाच्या लोकशाहीची लढाई आहे. आपल्या राज्यघटना तिच्या तिची टिकून ठेवण्याकरताची लढाई आहे, ती आम्हाला करावी लागणार आहे. किती त्रास होईल, किती काळ होईल, याच्यापेक्षा आम्ही इतिहास जो नोंदला जाईल त्या इतिहासामध्ये स्पष्टपणे लिहिलं जाईल की राहुलजी गांधी हे हे लोकशाही करता आणि या राज्यघटनेकरता लढत राहिले, लढले.
आता पुढचा मुद्दा हा बिहारचा नव्हे तर महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रात महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. प्रश्न हा की वोट चोरीचा मुद्दा चालत नाही हे बिहारच्या निवडणुकीनं दाखवून दिल्यावर महाराष्ट्रातले विरोधक त्याच मुद्द्यावर महापालिका निवडणूक लढणार आहेत का? भाजपनं तर आत्ताच बिहार तो झाकी है मुंबई अभी बाकी हैच्या घोषणा द्यायला सुरुवातही केली आहे.
खरं तर काँग्रेस पक्ष त्यांची असणारी संघटनात्मक जी पकड आहे ही जनतेपासून दिवसेंदिवस दुरावत चाललेली आहे आणि त्यामुळेच त्यांना पराभव जो त्यांचा होतो आहे तो त्यामुळे होतो आहे असं आम्हाला वाटतं.
बिहार निवडणुकीचा निकाल लागताच भाजपनं आता ठाकरेंना डिवचायला सुरुवात केली आहे.
निवडणुकांच्या निकालच्या माध्यमातून दिलेली आहे और इनके मुंह पे मारा हुआ ये तमच्चा है, तमच्चा. और कांग्रेस के पप्पू राहुल गांधी, जो आज शायद इस देश में भी नहीं है, वो बाहर क्यों जाते हैं, वहां पर जाकर क्या करते हैं, किसको मिलते हैं, ये तो वही बता सकते हैं, हम नहीं बता सकते. और इस प्रकार से बिहार की जनता ने फिर से एक बार ये बता दिया है कि हिंदुस्तान की राजनीति का कोई पप्पू है तो वो राहुल गांधी है, राहुल गांधी है, राहुल गांधी है.
वोट चोरीचा मुद्दा बिहारमध्ये चालत नाही हे कळल्यावर महाराष्ट्रात विरोधक स्ट्रॅटेजी बदलणार का? मुंबई महापालिका ही ठाकरेंच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. ठाकरेंना जास्त सावध राहावं लागणार आहे. दोन्ही ठाकरे बंधू सध्या वोट चोरीच्याच मुद्द्यावर जोर देत आहेत. उद्धव आणि राज ठाकरेंना आता हा मुद्दा बदलावा लागणार का? वोट चोरीच्या मुद्द्यावर खरं तर काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना, पवारांची राष्ट्रवादी आणि मनसे सुद्धा एक झाले होते. मात्र बिहार निवडणुकीचा निकाल लागताच काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेत वाद सुरू झाले. काँग्रेसनं आत्मपरीक्षण करावं असा सल्ला ठाकरेंच्या शिवसेनेनं दिला, तर ठाकरेंच्या शिवसेनेनं महाआघाडीत मिठाचा खडा टाकू नये असा पलटवार काँग्रेसनं केलाय.
त्याला पराभव तर झालेला आहे, हे तर मान्य केला पाहिजे. त्याच्याविषयी काही मनात वेगळं काही असण्याची काही गरज नाही. पण हे सगळं होत असताना भारतीय जनता पार्टीनं सत्तेचा केलेला मिसयूज सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट, तेजस्वी यादवांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्यासाठी लावलेला मोठा वेळ.
अंबादासजी, परिस्थिती समजून आपण वागलं पाहिजे. हा जो बिहारमधला विजय आहे हा नितीश कुमारांचा नाही आहे, ज्ञानेश कुमारांचा आहे. निवडणूक आयोग ज्या पद्धतीने बीजेपीसाठी काम करत आहे त्याच्यावरून जर आपण विश्लेषण करत गेलो राजकीय, तर महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडू शकतो. आता वस्तुस्थितीचा जर आपण विचार केला तर विधानसभेच्या निवडणुकीत आपण ज्या जागा प्रतिष्ठेच्या करून घेतल्या, भांडण करून घेतल्या, त्याच्यामध्ये कित्येक ठिकाणी तर तुमचं जमानत जप्त झालेलं आहे.
कुठलीही मोठी निवडणूक एखाद्या मोठ्या मुद्द्याभोवती फिरते. लोकसभा निवडणुकीनंतर बटेंगे तो कटेंगेचा मुद्दा भाजपनं आक्रमकपणे हाती घेतला आणि त्याचे परिणाम विधानसभा निवडणुकीत दिसले. आता बिहारच्या निवडणुकीनं वोट चोरीचा मुद्दा निकाली काढलाय. त्यामुळे महाराष्ट्रात महापालिका निवडणुकीत ठाकरे नवा कुठला मुद्दा शोधणार याची उत्सुकता आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.